नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज चॅनल. आपण आहोत श्री क्षेत्र बोपगाव या ठिकाणी कानिफनाथ या डोंगरावरती. आज महाराष्ट्रात भाविक इथे दर्शनासाठी आलेले आहेत. भाविकांची खूप गर्दी दिसत आहे. पुढे आपण पाहूया माय मराठी न्यूज चॅनलचा ग्राउंड रिपोर्ट. धन्यवाद.
सालाबादप्रमाणे कानिफनाथ गड बोपगाव व ग्रामस्थ बोपगाव यांच्या स सर्व स सहकाऱ्यांच्या वतीने सालाबादप्रमाणे रंगपंचमी उत्सव हा दरवर्षीप्रमाणे चांगल्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात सगळे ग्रामस्थ व सर्वांच्यामध्ये केला जातो. सकाळी मा अभिषेक होतो पाचला, नंतर ग्रामस्थ काठीपालखी घेऊन गावातून ब गडावर येतात आणि गडावर आल्यानंतर देवाचा कार्यक्रम रंगपंचमीचा मोठ्या उत्साहात साजरा होतो. धन्यवाद.
कानिफनाथ महाराजांचा एको आत्ता हा जन्मदिवस आनंद उत्सव म्हणून साजरा केला जातो. हा कानिफनाथांची आख्यायिका जर म्हटलं तर असे श्रद्धा ज्याच्यावरी त्याच दिशे हा कानिफनाथ मुरारी. व जो कानिफनाथची भक्ती करतो त्याला परिचिती येतेच, त्याच्यातून अनुमती येऊन तो माणूस भक्तीला लागतो. हो कानिफनाथ गडावर सतत येत असतो. त्याच्या आजची परिस्थिती म्हणजे एवढा समाज प पन्नास एक हजार लोक भक्ती पाया पडण्यासाठी येत असतात आणि आनंद उत्सव साजरा करत असतात. कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट सगळे मनमिळावपणे सगळं काम करत असतात आणि हा उत्सव साजरा करत असतात. ग्रामस्थांचं सहकार्य ह्याच्यामध्ये असतं. हां, नाही, हां हां हेच सांगायला पाहिजे.
दहा दिवसापासून सालाबादप्रमाणे बोपगाव येथे श्री क्षेत्र कानिफनाथगड अतिशय उत्साहामध्ये सुरू असलेला सात दिवसाचा सप्ताह, त्यानंतर काल झालेली काल्याच्या कीर्तनाने झालेली सांगता व त्यानंतर आजचा आनंदोत्सव सोहळा श्री कानिफनाथ महाराजांच्या आरतीनंतर झालेली रंगाची उधळण अतिशय पारंपरिक पद्धतीने चांगल्या प्रकारे रंगपंचमी आनंदोत्सव यात्रा दोन हजार पंचवीस हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना अतिशय चांगल्या प्रकारे देवस्थान ट्रस्ट असेल, समस्त ग्रामस्थ बोपगाव असतील, त्याचप्रमाणे पोलीस प्रशासन, त्याचप्रमाणे कानिफनाथ देवस्थानचे सर्व भक्तगण यांनी चांगल्या प्रकारे यात्रेमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. त्याबद्दल मी बोपगाव ग्रामस्थांच्या वतीनं, देवस्थानच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे यात्रेची सांगता उद्या दुपारी होणाऱ्या कुस्त्याच्या आखाड्यानं होणार आहे. तरी तालुक्यातील सर्व नामांकित पैलवानांना विनंती की आपण मोठ्या संख्येने श्री क्षेत्र कानिफनाथगड या ठिकाणी होणाऱ्या कुस्तीच्या आखाड्यामध्ये सहभाग घ्यावी आणि अतिशय चांगल्या प्रकारे यात्रा संपन्न होत असताना या ठिकाणी एक देवस्थान चरणी, नाथांच्या चरणी प्रार्थना आहे की येणाऱ्या काळामध्ये बळीराजा असेल तो अत्यंत चांगल्या प्रकारचं पर्जन्यमान व्हावं आणि बळीराजा सुखी व्हावा. अतिशय चांगल्या प्रकारे देवस्थान यात्रेचं नियोजन केलं, त्याबद्दल उपस्थित सर्व भक्तांच्या वतीनं मी देवस्थानचे, ग्रामस्थांचे आभार व्यक्त करतो.